जय महाराष्ट्र. खेड तालुक्यामध्ये आम्हाला विरोधक शिल्लक राहिला आहे असं आम्ही मानतच नाही. जो महाराष्ट्रातून संपत आलेला पक्ष आहे, त्या उबाठा पक्षाचा जिल्हाप्रमुख बाला खेडेकर आज कुत्र्यासारखा भुंकतोय, पण त्याला हे माहीत नाही की आपण कोणामुळे मोठं झालो आहे. ह्या खेड शहरामध्ये आपली फिरायचीसुद्धा लायकी नव्हती, ती लायकी आपल्याला कोणी मिळवून दिली होती ह्याचं भान आज बाला खेडेकरला नाही आहे. आज बाला खेडेकरला जेव्हा शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी पहिली संधी दिली आणि संधी दिल्यानंतर त्यांनी जे काम केलं, आज त्या बाबतीत बोलायला गेलो तर खूप काय बोलता येईल. आज बाळा खेडेकरमुळं खेड शहरातील अनेक निष्पाप नागरिकांचा बळी गेला आहे. हे आता आम्हाला काढायला लावू नका. बाळा खेडेकर आपण कोणता व्यवसाय करत होतात ह्याचं भान जरा ठेवा, कारण आपण जो व्यवसाय करत होतात त्या व्यवसायामुळे अनेक जणांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेत आणि त्या विषारी दारूमुळे त्यावेळेला काय काय प्रकार घडला हे आता आम्हाला बोलायला लावू नका. आणि बोलायला गेलो तर आम्हाला खूप काही बोलता येईल. बाळा खेडेकर, आज तू कोणाच्या मोठा झाला आहेस आणि कोणावरती बोलतोयस असं जरा भान ठेव आणि तुला प्रत्येक वेळी सरळ उत्तर दिलं जाईल. आज जसा म्हणजे कुठलाही दिवा विझत असतो तेव्हा दिवा तो फडफडायला लागतो, त्या पद्धतीने तू फडफडतोयस, पण तुझं फडफडणं हे जास्त दिवस राहणार नाही आहे. येत्या नगरपालिका निवडणुकीत तुझं 100% या ठिकाणी पानिपत होणार आहे आणि तू स्वतःच निवडून येणार नाहीस, तेवढा लायकी तू झालेलाच नाही आहेस. कारण आज तुला ज्यानं मोठं केलं त्याच्यावरती आज तू कोणत्या पद्धतीने बोलतोयस ह्याचं भान ठेव. ते शिवसेना नेते आहेत, संपूर्ण महाराष्ट्र त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने ओळखतो आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे भाईने काम केलं आहे त्याची पोचपावतीच भाईने भेटलेली आहे. आज भाईंचा मुलगा आमदार असेल, दुसरा प्रदूषण मंडळामध्ये असेल, हे तुझ्या पोटात दुखतंय, पण त्या माणसानं पक्षासाठी ह्या महाराष्ट्रासाठी काय केलं आहे ह्याची जाण तुम्हा आम्हा सर्वांना असली पाहिजे. कारण आज जर रामदास भाईने ह्या तालुक्याचं नेतृत्व केलं नसतं तर आज तालुक्याची आपली अवस्था काय असती? आज तालुक्यामध्ये झालेला विकास हा कोणामुळे झालेला आहे ह्याची जरा जाण ठेव आणि ह्याच्यापुढं बोलते वेळी जरा माणसाने येऊन बोल, नाही तर खरोखरच तुला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागेल असं तर आम्हाला वाटायला लागलं आहे. कारण आजपर्यंत बाळा खेडेकरने या पक्षाच्या माध्यमातून अनेक पक्षाचे फायदे घेतले, पण कधीही पक्षाची एकनिष्ठ झाला नाही. आज त्याच्याबद्दल बोलायला गेलं तर खूप काय बोलता येईल. आज बाळा खेडेकरने ज्यावेळेला नगरसेवक झाला त्यानंतर पक्षाची त्यांनी एकनिष्ठ किती किती ठेवला नव्हती, आपल्याला पद भेटावं म्हणून दुसऱ्या पक्षाची हात मिळवणी केला नव्हती. अशा अनेक गोष्टी आहेत, पण आज जास्त काय बोलत नाही. आज थोडक्यातच त्याचा आम्ही या ठिकाणी समाचार घेतोय. पण बाळाखेड पुन्हा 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 तुझं तू दादा नव्हती भाई नव्हती बोललास तर तुला सरळ उत्तर दिलं जाईल, हे लक्षात ठेव. तू संपलेल्या पक्षाचा जिल्हा प्रमुख आहेस ह्याचं जरा भान ठेव आणि ह्याच्यापुढे बोलते वेळी सांभाळून बोल, हे तुला माझं एक आव्हान असेल.
उबाठाचे आताचे जिल्हा प्रमुख, म्हणजे संपलेल्या पक्षाचे जिल्हा प्रमुख, थोडक्यात सांगायचं त्यांना जिल्हा प्रमुख पद भेटले ते कोण काडीकुत्र पक्षात न राहिल्यामुळे एक ठराविक बॉटममध्ये ती लोक राहिले, ते त्यातून पुढे यायला कोण तयार नाही, तर या बाळा खेडेकर याला हे पद भेटलेलं आहे. त्यामुळे त्यांनी या पदाचा माज आणू नये. आणि मी देखील उबाठाचा शहर प्रमुख म्हणून काम केलं, तर हे बाळा खेडेकर होते कुठे? तर या बाळा खेडेकर इथे कुठे दिसले नाहीत मदतीला, पक्षवाढीसाठी का दिसले नाहीत किंवा कोणत्याच कामासाठी नाही. आता पण मी लहानपणापासून बघत आलोय की आमच्या खेड शहरातल्या जनतेने बघितलंय, शिवसैनिकांनी बघितलंय, हे बाळा खेडेकर नेहमी कधी वर येतात, या बेडकं कशी पावसामध्ये वर येतात त्याप्रमाणे एक बाळा खेडेकर हे फक्त इलेक्शन आले की वर येतात, आणि ते पण पक्षविरोधी कारवाई करण्यासाठी. कधीच त्यांनी पक्षाच्या सोबत काम केलं, प्रत्येक वेळी पक्षाच्या विरोधात काम केलं. आणि ज्यावेळी नगरपालिका परिषदेच्या तिकिटांची वेळ आली, त्या तिकीट मागण्यासाठी आमच्या आदरणीय रामदास भाईंचे पाय पकडून ह्यांनी हे तिकीट आणलेले आहेत. आणि आदरणीय रामदास भाईंमुळे हे बाळा खेडेकर हे नगरसेवक देखील झालेत, हे त्यांनी कधीही विसरू नये. हे टीका करताना हे मोठे मोठे गोष्टी मारतायत, बाता मारतायत, आदरणीय भाईंवर एकेरी भाषेत बोलतायत. अहो तुम्ही स्वतः जर भाईंनी लोकांवर हात ठेवला नसता ना, तर तुम्ही आयुष्य सोडा, उभ्या जन्मात नगरसेवक झाला नसता. हे अख्ख्या खेडच्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही असं दाखवू नका की शिवसेना म्हणजे तुम्ही निष्ठावंत शिवसैनिक. अहो निष्ठावंताची व्याख्या तुम्हाला माहिती आहे का? निष्ठावंत म्हणजे काय? तुम्ही पक्षासाठी केले का निष्ठेने कधी काम? कधीच केलेलं नाही. निष्ठावंताच्या बाता मारताय. अख्ख्या राज्यामध्ये म्हणजे म्हणतात प्रसिद्धी मिळवण्यासाठी भाईंसारख्या नेतृत्वावरती आरोप करून, दादांवरती आरोप करून राज्यामध्ये प्रसिद्धी कशी मिळवता येईल? जिल्हा प्रमुख झाल्यानंतर देखील ह्यांना कोणी मान सन्मान देत नसताना उबाठाचे कार्यकर्ते देखील ह्यांना मान सन्मान देत नाहीत. हे आम्हाला माहिती आहे. उबाठाचे बहुतेक कार्यकर्ते आम्हाला सांगत असतात कोणाला जिल्हा प्रमुख केले, यांनी पक्षाचं कधी काम केलंय. आणि अशा वेळी तुम्ही भाईंवरती टीका करून तुम्ही फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी टीका करत असाल, अहो तुमचं काय राहिलंय काय? तुम्ही हे सोडून द्या, तुम्ही तुमची चांगली कामं करा. आता पण केली कामं जनतेला माहिती आहे, चांगली कामं करा आणि कामातून दाखवा ना. हे उबाठाचे जिल्हा प्रमुख झाले ते नुसते आरोप करत सुटले, वाटेल ते बोलायचं आणि प्रसिद्धी मिळवायचं, ह्याच्या पलीकडे यांचं कायच राहिलं नाही. आणि राहिला विषय गाळाचा, तर गाळ आतापर्यंत जेव्हा आम्ही उबाठा असताना, उबाठा शहर असताना आम्ही देखील आंदोलन केले गाळासाठी, तर हे बाळा खेडेकर होते कुठे? मग आता तो सगळा प्रश्न मार्गास कोणी लावला असेल तर तो आदरणीय रामदासभाई यांच्या नेतृत्वाखाली योगेशदादांनी तो प्रश्न मार्गीस लावला, गाळ काढण्यात आला व त्या काढण्यात आलेल्या गाळामुळेच खेड शहरामध्ये आज थोडक्यात निभावलंय, नाही तर म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं. ते झालं नाही, थोडक्यात निभावलं गेलेलं आहे. तुम्हाला ते दिसत नाही का? आता पण जेव्हा जेव्हा खेडमध्ये पूर भरला तर हे बाळा खेडेकर होते कुठे? आम्ही लोकांच्या मदतीला असतो, आम्ही शिवसैनिक म्हणून लोकांच्या मदतीला असतो, तुम्ही कुठे असता? ते तुम्हाला लोक जनतेला सगळं दिसतंय. बाहेर कुठेतरी प्रसिद्धी मिळवायची, खेड तालुका सोडून बाहेर जाऊन फक्त बाता मारायच्या, मीटिंग करायच्या, चार लोकांना गोळा करायच्या आणि दाखवायच्या 400 लोकांची सभा घेतली. बाळा खेडेकर तुम्ही नक्कीच सिद्ध काय करायचंय? फक्त मातोश्रीवर दाखवायचंय का की आम्ही मी तर करतोय, पक्ष टिकवतोय? आपण हाय कोण, राहिले कोण? चार टाकली समोर उभे करून तुम्ही फक्त बाता मारणार का?
अहो सोडा हे सगळ्या गोष्टी सोडा आणि चांगली कामं करा, लोकांची चार चांगली कामं करा, त्या लोक तुम्हाला जोडली जातील. तुम्ही ज्यांनी ज्यांनी अख्ख्या खेड दापोली मंडणगडचा विकास जो केला ना दादानी, आदरणीय भाईनी, या अख्खी जनता बघते. आज तरुण पिढी सगळी दादांच्या मागे उभी आहे, भाईंच्या मागे असंख्य शिवसैनिक उभे आहेत. तुमच्यासोबत किती आहे तो? तुम्ही याचं भान ठेवा आणि तुम्ही आरोप करा. मी एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला एकच विनंती करतो किंवा इशारा देखील देतो की पुन्हा असा आदरणीय भाई व दादांवरती तुम्हाला बोलायची तुमची पात्रता नाही. त्यामुळे ह्या गोष्टी सोडा आणि तुमचं चांगलं काम करून दाखवा. ते जमत नसेल तर घरी बसा. पक्षप्रमुख पण सुटले तर आरोप करत वाटेल ते बोलत सुटले त्यांचे, आणि हे पण तेच. अहो कामं कराल की नाही जनतेची, की फक्त आरोप करण्याने प्रसिद्धी मिळवणार? त्यामुळे सर्व गोष्टी सोडा. मी एक युवा सेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला सांगतो की चांगलं काम करा, जनता तुम्हाला जोडली जाते, जाणार तर आयुष्यात नाही, एवढी वाईट कर्म तुम्ही करून ठेवलेत. त्यामुळे आदरणीय दादाभाई हे आकाश एवढे उंच आहे, त्यांच्यावरती बघून थुंकताना ना विचार करा, थुकी आपल्याच अंगावर पडणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.